माय माऊली नमस्कार. वेद ग्रंथातील महान संत महिमा ग्रंथ मधून आपण विविध संतांचा महिमा जाणून घेणार आहोत. त्यातील एक श्री संत जनाबाई महिमा भाग 9 काम करीतो पांडुरंग अभिवाचनातून आपण ऐकूया. एकदा जनाबाईने आंघोळीसाठी कडक पाणी काढून घेतले. लगेच ती आंघोळीला बसली. विसानासाठी गार पाणी घ्यायला ती विसरली. आता काय करावे अशा विचारात असतानाच देव स्वतः आले घागर घेऊन. गार पाणी आणलं, विसान ओतून पाणी हवं तेवढंच गार केलं. मग स्वतः तिचे केस धुवून दिले, कसा कसा पाठ चोळून दिली, ती गरम पाण्याने शेकून दिली. अशी तिच्यावर देवाची माया. या मायेची अपूर्वाई ती आपल्या शब्दात काय सांगते बघा ओवीतून. तुळशीचे वनी जनी उकलीत वेणी, हाती घेऊन या पाणी डोई चोळे चक्रपाणी, माझे जनील नाही कोणी म्हणून देव घाली पाणी, जनी सांगे सर्व लोका नाव घाली माझा सखा. जनाबाई कुठलंही काम करत असू द्या हो, ती शिनली, तिला त्रास होऊ लागला की ते काम करण्यासाठी पांडुरंग धावलाच म्हणून समजा. थकवा आला की जनी पांडुरंगाला म्हणायची, शेणाल्या बाया आता येऊन लावी हाता. मग देव मदतीला धावायचे हो. जनीने झाडले, देव कचरा भरायचे, लांब टाकून यायचे, देव तिच्याबरोबर रानात जायचे, शेणा गोळ्या करायचे तर देव त्या पोत्यात भरायचे. येताना जनाला पोत्याचे ओझे झाले तर देव पोते स्वतः पाठीवर घ्यायचे, ते घरी आणायचे. असेच एकदा जनाबाई साळी कांडायला लागले. लगेच ती विठ्ठलाने उखळ झाडले. जनीबरोबर मुसळ धरून मुसळाचे घाव घालू लागला. साळी कांडताना देव खूप थकला, तो घामेगुम झाला. त्या घामाने देवाचा पितांबर ओला चिंब झाला. पण देवाचं काम सुरू. देवानं सूप घेऊन तांदूळ पाखडले, कोंडा कणी वेगळी केली. काही वेळाने जनी देवाच्या हाताकडे पाहिले तर हाताला टरारून फोड आलेले. ते पाहून तिने देवाला मुसळ सोडून काम बंद करण्यास सांगितले. या प्रसंगाचं वर्णन जनाबाई आपल्या शब्दात करते. काय करते ते आपण ऐकूया. साळी कांडावयास काडी, चक्रपाणी उकळ झाडी, कांडिता कांडिता शिन झाला पंढरीनाथा, पायी पैंजण आती कडी, कोंडा पाखडून काडी, हाता आला से फोड, जनी म्हणे मुसळ सोड. पावसाळ्याचे दिवस होते. मुसळधार पाऊस आणि त्याबरोबर सोसाट्याचा वारा वाहू लागला. गावात खूप नुकसान होऊ लागलं. झाडं उन्मळून पडू लागली. घराचे पत्रे कौले उडून जाऊ लागले. वासे मोडून भिंती ढासळू लागल्या. रात्रीची वेळ, सर्व झोपलेले. नामदेवाच्या घरावरचे कौले उडाली, वासे मोडले, भिंत ढासळली, सर्व झोपलेले. जनाबाई जागी. तिनं निसर्गाचं रौद्र रूप पाहिलं. भयानता तिच्या लक्षात आली. तिनं पंढरी रायाला धावा केला. काय धावा केला? लगेच धाव धावून आले देव.
त्यांनी वासे उभे केले, भिंत ताबडतोब बांधून काढली, कौल शाकारून दिले. थकून येऊन दारात उभे राहिले. तेवढ्यात नामदेव जागे झाले. दार उघडून पाहता तो दारात साक्षात श्री विठ्ठल. नामदेवाने देवाच्या चरणावर डोके ठेवले, पण जनाबाईने देवाचे पाय दाबून दिले. या प्रसंगाचे वर्णन जनाबाई स्वतः करतात आपल्या शब्दात. आपण आता ते ऐकूया. वारा पाणी मुसळधारा, तेने मोडिले छप्परा. मग विटाई धावली, हाती चक्र धावत आली. वासे लाविले चौफेर, क्षणामध्ये केले घर. जागा झाला नामदेव, द्वारी उभे पंढरीराव. डोई ठेवणी पायावरी, दासी जनी चरणचुरी. अशा प्रकारे जनाबाईच्या श्रद्धेला देव नेहमी धावून येत असतोय. आपण दिवसभर एवढी मेहनत करतो, कितीतरी कामे करतो, ती कामे देवच माझ्याकडून करून घेतो, स्वतःही करतो अशी तिची धारणा होती. देव भक्ताची सर्व कामे करतो याची तिला खात्री होती. म्हणून ती म्हणते, देवभक्तांचा अंकित काम त्याची सदा करीत, त्याची पडोने दिऊने होय रक्षिता आपण. जनी मने भक्तिभाव, देवदास ऐक्यभाव. खरोखर भगवंतावरती जर श्रद्धा असली तर भगवंत एन केन प्रकारे आपल्याला मदत करतोय. फक्त विश्वास, श्रद्धा आणि मनपूर्वक आपण काही केलेलं कार्य भगवंत नक्कीच सफल करतोय. आता पुढची गोष्ट आहे जनीवर चोरीचा आळ. लहानपणापासूनच जनाबाईला आईवडिलांकडून विठ्ठल भक्तीची शिदोरी मिळाली होती. ती आता मोठी विठ्ठल भक्त झाली होती. ती आईवडिलांना आता पांडुरंग रुक्मिणीच्या रूपात पाहत होती. जनीच्या निर्व्याज भक्तीने, सेवेने पांडुरंगही तिच्यावर प्रसन्न झाले होते. तिला प्रेरणा देऊन प्रोत्साहन देत वेगवेगळ्या रूपाने तिच्या कामात मदत करीत. जनी देवावर प्राण ओवाळून टाकायचे. देवही तिच्यावर तेवढेच प्रेम करत व न बोलावता तिला संकटात मदत करत. नामदेवाकडे दळण कांडण करणे, पाणी भरणे, धुनी भांडी करणे, केर काढणे, घर सारवणे, सरपण आणणे, गोऱ्या थापणे या सर्व कामात देवजनीला मदत करत. परमेश्वराची होणारी मदत तिला एकदा चांगलीच भोवली. एकदा तर मोठे वादळ आले. त्या वादळात नामदेवाचे खोपटे उडून गेले. तेव्हा पांडुरंगाने पुन्हा त्याचे खोपटे पहिल्यासारखे करून दिले. तेव्हा पांडुरंगाचे पाय धरून आपल्याला संकटातून सोडविले म्हणून नामदेवांनी पांडुरंगाची प्रार्थना केली. याच नामदेवाचे दासीपण मिरवल्यामुळेच आपल्याला श्री विठ्ठल भेटला आंतरिक जाणीव सतत जनीला होत असल्याने पडेल ते काम कष्ट ती निमूटपणे सहन करीत होती. एकदा पांडुरंग नामदेव गोष्टी करण्यात रमले असताना जनी मात्र देवाची पाठ रखडत होती. विठोबाला भूक लागल्याने सर्वजण एकत्र बसून जने जेवू असे तो म्हणाला. जेवताना मात्र जनीला बोलावले नाही म्हणून जनी नाराज होऊन बसली. हे पांडुरंगाने ओळखले. जेवण गोड लागत नाही हे कारण सांगून तो जेवणावरून उठला. गोणाईने जनीला पांडुरंगाचे उष्टे अन्न खायला दिले. तिने ते आपल्या खोपटात ठेवले. नामदेवाला झोप लागताच पांडुरंग उठून जनीकडे गेला. म्हणाला, मला भूक लागली, काहीतरी खायला दे ना. नामदेवाने तुला मगाशी जेवायला बोलावले नाही म्हणून मीही न जेवता उपाशी उठलो. जनी म्हणाली, पण गोणाईने मला हे उष्टे अन्न दिले आहे. तेच अन्न जनी व विठोबाने बरोबर एकत्र खाल्ले. पहाटे जनीबरोबर स्वतः पांडुरंग जात्यावर दळण दळायला बसले. जनी ओव्या म्हणू लागली. त्या आवाजाने गोणाई उठली. ही दुसरी बाई मदतीला कोण आणलीस म्हणून तिला दटावू लागली. तेव्हा प्रत्यक्ष पांडुरंग जनीच्या मदतीला आले हे काही गोणाईला समजले नाही. देव दळण दळून झोपूही गेला. पहाटे काकड आरतीची वेळ होता. देव देवळात नाही म्हणून सर्वत्र बोभाटा झाला. या भीतीने तिने देवास उठवून मंदिरात पाठवले. त्या गडबडीत जनीची घोंगडी देवाच्या अंगावर तशीच राहिली. देवाच्या गळ्यातील नवरत्नाची माळ मात्र, हार मात्र जनीकडे राहिला. पहाटे भक्तांना देवाच्या अंगावर घोंगडी दिसली, नवरत्न हार दिसेना. देवाला तर कुलूप होते, तर हे कसे काय घडले याचे सर्वांना नवल वाटले. जनीची घोंगडी पाहून सर्वांना जनीचा संशय आला. सर्वजण चिडले. त्यांनी झडती घेतली तेव्हा तिच्या ओटीतून माळ खाली पडली. आता तिला कठोर शिक्षा देण्यासाठी चंद्रभागा तीरी लोखंडी सुळावर चढविण्यासाठी नेण्यात आले. तेव्हा जनीने परमेश्वराचा विठ्ठलाचा धावा केला, आळवणी केली. तेव्हा त्या लोखंडाच्या शिव्याचे पाण्यात रूपांतर झाले. या ठिकाणी गोष्ट संपली. पुढील कथा आपण पुढच्या भागात बघूया.